कान्हा जाऊ द्या ना, कान्हा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. कान्हा जाऊ द्या ना, कान्हा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. ना मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा. कृष्णा जाऊ द्या ना, कान्हा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा. डोहीवर मोत्याची मोत्याची चुंबळ, डोहीवर मोत्याची मोत्याची चुंबळ, न त्यावर ठेवली दुधाची घागर, त्यावर ठेवली दुधाची घागर. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. न मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा. दह्या दुधाचे लोण्याचे माठ, दह्या दुधाचे लोण्याचे माठण, लई बाई अवघड मथुरेचा घाट, लई बाई अवघड मथुरेचा घाट. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. न मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा. 16 सहस्त्र कृष्णाच्या गोपिका, 16 सहस्त्र कृष्णाच्या गोपिका, त्यामध्ये शोभते गवळण राधिका, त्यामध्ये शोभते गवळण राधिका. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. न मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा. यशोदेचा बाई नटखट कान्हा, यशोदेचा बाई नटखट कान्हा, वेड लाविले याने राधिकेला, वेड लाविले याने राधिकेला. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. कान्हा जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. न मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा.